नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा शंकरपाळ्याची रेसिपी आपण बघूया. तर मी इथं घेतलं अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी पाणी. हे छान साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचे, जास्त गरम करायचं नाही. तर इथं मी 2.5 वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकलं आहे, त्यामुळे आपल्या शंकरपाळ्याला स्वाद छान येतो. आणि सोबतच आपण जे गरम करून घेतलं होतं ना साखर, तूप आणि पाणी, ते पण ह्या पिठात ॲड करून घ्यायचं आहे आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा आपल्याला अर्धा तास झाकण झाकून ठेवायचा आहे. आता मी इथं अर्धा तास झाकून ठेवते. बघा अर्ध्या तासानंतर आपला गोळा बघूया आणि आता याच्या आपण शंकरपाळे बनवायला घेऊ. तर हलक्या हाताने आपल्याला हा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि एक छोटी पारी करून घ्यायची आहे. अशी पारी झाली की आपल्याला अशी घडी घालून घ्यायची, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांना खूप छान असे लेयर्स येतात. तर आता छान असे आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. सोबतच मी इथं तूप गरम करायला ठेवलंय. तुपात आपण हे शंकरपाळे तळणार आहोत. तर बघा अशी मी लाटून घेतली, इतपत जाड ठेवायची. खूप छान शंकरपाळे आपल्या इथं रेडी होतात. तर तुम्ही सुरीने पण पाडू शकतात. माझ्याकडे पिझ्झा कटर होतं, मी पिझ्झा कटरने शंकरपाळे करून घेतले. बघा छान असे बघून घ्या. तर बघा आता मी हे तुपामध्ये तळून घेते. आपल्याला हे शंकरपाळे ना एकदम मीडियम गॅसवर तळायचे आहेत. जास्त गरम गॅस म्हणजे फुल गॅस केला ना आपण तर ते वरतून लवकर लाल दिसणार आणि आतनं कच्चे राहणार. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित हे शंकरपाळे तयार करून घ्यायचे. तर बघा इथं किती छान असा कलर आला आहे. बघा छान असे पदर पण सुटले शंकरपाळ्यांना. तर बघा तुम्हाला कशी वाटली रेसिपी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.